बारावीचा निकाल एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी जाहीर झाला. ठाण्यातील श्रीरंग कॉलेजमध्ये शिकणाऱ्या आदित्य नितीन गोखलेने बारावीच्या विज्ञान परीक्षेत चौऱ्याण्णव टक्के गुण मिळवले आहेत. आदित्य गोखले हा ठाणे मार्केट, ठाणे येथील लाहोजी हाईट्स येथील आहे. विज्ञान विषयाला त्याने शंभरपैकी नव्याण्णव गुण मिळवले आहेत, तर भौतिकशास्त्रामध्ये शंभरपैकी चौऱ्याण्णव, रसायनशास्त्रात शंभरपैकी पंच्याण्णव गुण मिळवले आहेत. त्यानुसार आदित्यला पी सी एममध्ये शहाण्णव टक्के गुण मिळाले आहेत. आदित्य गोखले यांनी सांगितलं की माझे आई-वडील दोघेही सी ए आहेत आणि दोघेही वाणिज्य पार्श्वभूमीचे आहेत, परंतु माझ्या पालकांनी माझ्यावरती अभ्यासाबाबत कधीही दबाव आणला नाही. त्यांनी मला कधीच सांगितलं नाही की तुझी वाणिज्य पार्श्वभूमी आहे, पण माझी आवड विज्ञानात होती, म्हणून त्यांनी मला फक्त विज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी संपर्क साधला आणि आज निकाल असा आहे की मी बारावीच्या विज्ञानाच्या निकालामध्ये चौऱ्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के मिळवले आहे. पुढे आदित्य गोखले यांनी सांगितलं की तो दिवसातून आठ ते दहा तास अभ्यास करायचा, पण अभ्यासाव्यतिरिक्त तो लिहिण्यात जास्त वेळ वाया घालवत नसत, तर ते मनातल्या मनात आठवत असे. आदित्य गोखले यांनी बारावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगितलं आहे की तुम्ही जास्त दडपणाखाली अभ्यास करू नका, तर तुम्ही तुमचा अभ्यास मोकळ्या मनाने करा, कारण शेवटी तुम्हाला परीक्षा द्यायची द्यावीच लागते. त्यामुळे तुम्ही जितक्या मोकळ्या मनाने अभ्यास कराल, तुम्ही जितका जास्त अभ्यास कराल तितकाच तुम्हाला अभ्यासामध्ये रस मिळेल.
माझं नाव आदित्य नितीन गोखले. मी इयत्ता बारावीमध्ये शिकतो आहे आणि आत्ता नुकताच बारावीचा निकाल जाहीर झाला आणि मला सायन्सच्या पी सी एममध्ये overall ninety four point five percent मिळाले आणि फक्त गणित विषयामध्ये मला मॅथ्समध्ये ninety nine out of hundred मिळाले. हो, नक्कीच मला खूपच आनंद होतो आहे आणि माझे जे शिक् जे काही शिक्षक आहेत जे किंवा ज्यांनी मला सपोर्ट केलं, माझे इस्पेशली माझे पालक आणि बाकी पण माझे मित्रपरिवार वगैरे सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केलं. त्यामुळेच मला वाटतं की मी इथपर्यंत पोचू शकलो. पालकांनी मला खूप सपोर्ट केलं म्हणजे आता मी मला म्हणजे घरी कधी कधी अभ्यास व्हायचा नाही तर मी क्लासला जाऊन अभ्यास करायचो, तर क्लासला आईवडिलांनी मला डबा पोचवून दिला, तर ते सगळं आणि बाकी अजून काही लागलं तर लगेच धावपळ करणे वगैरे, तर यांनी अशा प्रकारे मला खूप सपोर्ट केला.
अ, मला माझ्या मुलाबद्दल अभ्यासाच्या बाबतीत एक प्रकारचा कॉन्फिडन्स होता, कारण तो पहिल्यापासून सातत्याने परिश्रम घेत होता. पण जेव्हा दहावीनंतर त्यांनी ठरवलं की सायन्स घ्यायचं आहे, तर ह्याबाबत आम्हाला थोडी साशंक होतं, कारण आम्ही मी आणि माझी मिसेस आम्ही दोघेही चार्टर्ड अकाउंटंट आहोत आणि कॉमर्स बॅकग्राऊंडचं आहोत. म्हणून मग आम्ही थोडासा लोकांना चौकशी केली की कु नक्की कसं जावं, काय करावं, त्यांनी जो निर्णय घेतला तो बरोबर आहे का? आणि ज्या काही आजकाल ॲप्टिट्यूड टेस्ट आपल्याला वेगवेगळ्या क्लासेसमधनं होतात किंवा वेगळ्या इन्स्टिट्यूशन्समधनं, तर त्याचा नक्कीच फायदा झाला आम्हाला. आम्ही दोन ठिकाणून ॲप्टिट्यूड टेस्ट करून घेतली त्याची. एक नंदिनी गोरे म्हणून काउन्सिलर आहेत त्यांच्याकडनं, आणि शिवाय Pratik tutorials who is a career counsellor. आणि दोघांचा जो रिझल्ट होता तो एकसारखा होता की science is the good stream ज्याच्यामध्ये तो करिअर करू शकतो, आणि मग त्याप्रमाणे आम्ही त्याला प्रोत्साहन दिलं.
खूप आनंद झाला. एकतर मुलगा म्हणजे मुलाने जे सातत्य दाखवलं प अभ्यासात आणि त्याची तब्येत कधीही बिघडली नाही, कधीही त्यांनी कंटाळा केला नाही की आज मला कंटाळा आला आहे, मला अभ्यास करायचा नाही आहे. त्याच्या याच्या शाळेच्या आणि कॉ कॉलेजच्या आणि सरांच्या मार्ग म्हणजे क्लासच्या सरांच्या मार्गदर्शनात इतका तो म्हणजे त्याने खूप ते केलं, टाईमटेबल स्वतःचं बनवलं आणि जसं जसं त्यांच्या प शिक्षकांनी त्याला सांगितलं त्याप्रमाणेच अभ्यास केला, तर खूप आनंद आहे.